राजू भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
कसा गेला व्यवहार आपण?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजाराला घेणारे दादा देत का? दादा नाव काय आपल्याला?
आकाश पाटील.
आकाश पाटील. राहणार कुठले आपण?
विक्रम.
एक्क्याऐंशी हजारला यांनी व्यवहार केलेले. कसा वाटला यांचा व्यवहार?
चांगला आहे.
बैलांची फक्त खाली वक्करची भाषा आहे हा.
व्यवहार चांगला आहे. फक्त वक्करची भाषा आहे.
खाली वक्कर,
बरोबर मित्रांनो, वक्करची भाषा आहे. एक्क्याऐंशी बरोबर <laughs> नाही जे ते बरोबर आहे.
कारण त्यांच्या गावच्या रेखा थोडा खराब आहे. आता तुला नाही मला बोला रागी बरोबर पहिले काय बोललो तू तुला तुम्हाला हात दिले, कारण कसं आहे ते वखर आलं की ते फक्त खाली वखराची गॅरंटी, मारक्या बशा उसपड्याची मालक.
मित्रांनो एक्क्याऐंशी हजाराला व्यवहार झालेला आहे, विक्रांनी घेतलेले. बरोबर, स्वतः मालक असा आहे. बरोबर मित्रांनो, एक्क्याऐंशी हजाराला व्यवहार झालेले आहेत.
अरे मग मारक्या बट्या उसपट्या काय म्हणून आता भाऊ या भाऊ या या बोलले आणि पहिला व्हिडिओ या भाऊ या भाऊ उसपट्याला सुद्धा मालक म्हणे फिरायला फिरायला नको वास.
आकाश पाटील यांनी विक्रांचे यांनी घेतलेले शेतकरी ते एक नंबर आहेत. काय असं आहे, बरोबर असं आहे का? दादा नाव काय आपलं?
सुनील नामदेव पाटील.
कुठले राहणार? विक्रांचे आहेत आपण. एक्क्याऐंशी हजारला व्यवहार केलेला आहे. बरोबर.
गाड वखर
सिंगल बैल मागतोय मित्रांनो या ठिकाणी.
हा कोणाकडून बोला? आय पक्क तुम्ही गावाला ही इज्जत आहे, बाकी ना विषय नाही आहे.
आमना करतो ना गावना बी
मी बोलतो अवघड बोलतो माणूस आहे.
सांगितलं वीस रुपया.
पंचवीस सांगा दाबा, सतरा सांगितला ना.
सिंगल मारणं पडत नाही राजू भाऊ.
बोरा देख ना दत्तू वर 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 बोरा देख चौदाशे दे सहाशे सहा. बोल राजू बोल का सतरा सांगा, मी पंचवीस सांगा.
माझ्या मजाकनं काम नाही. मी पंधरा हजार स्टाफले मागले ना.
मी पस्तीस तर पंचवीस सांगितलं, तू सतरा म्हणता ना.
नाही, तुला पस्तीस नाही, तू लाख रुपया बी सांगती.
वरता आहे ना बैल नाही. हो बापरे, रुपये आहे का मग मी बांधले तो काय झालं, मी काय काय
हा बैल मागतोय मित्रांनो.
जसं आपण दोन बैल गोष्टी सौदा होईल, दोन गोष्टी सौदा कर. चल अरे देख आज युट्यूब माहिती तू
म्हणे फुल रेल सांगते
माल लिहू नका
आता पुढे चला.
तो भाऊ दी तो लिसून नाही तर काही मला काही टेन्शन नाही.
फताव बोलल्या नाव बोलल्या.
मला असं काम नाही.
किती मागताय ते?
ते सतरा हजार सांगताय, मी पंचवीस हजार सांगितले.
सतरा. तुम्ही किती सांगितले मग? पंचवीस सांगितले आपण. दादा ते कुठले?
गोरा सहा राहते येणारे मंगळूरचे.
सतरा मध्ये आपल्याला एक रुपया बी जास्त नको आणि कमी नको.
बरोबर.
नाही असं नको बोलू मग सोमवारी मरत चांगला आमदारले बी येत नाही, तो सुद्धा युट्यूब का कोटी म्हणजे.
हा एक मागता मित्रांनो.
ले रे.
बोला बालाजी महाराज. मजा पाहिजे तू.
दिला का राजू भाऊ?
हो दिला अठरा हजार वरून.
कसा गेला व्यवहार? अठरा हजार. बैल बदला आहे का?
हो त्यांच्या बदलाच्या वेळेला घरी आहे.
बैल बदल्याचे आहेत का मित्रांनो?
हो एकच बैल आहे.
बैल बदला केलेला आहे. घेणारे कोण आहेत? कोण आहे घेणारे? दादा नाव काय आपल्याला?
युट्यूब मध्ये तरी चांगला.
नाव काय आपलं? या ना, या ना बैलदार ना.
नमस्कार दादा.
केला व्यवहार कसा झालाय?
हो अठरा हजार वरून.
अठरा हजार. बैल बदला अठरा हजार रुपये. घेणार तुम्ही का?
हो, सुभाष काशीनाथ पाटील पाटील मंगरूळ.
नाव काय आपलं? सुभाष काशीनाथ पाटील. राहणार कुठले? मंगरुळचे. कसं वाटला यांचा व्यवहार?
संबंध चांगले आहे आपले.
वडकीचे होते आपल्याला, म्हणून चांगला व्यवहार केलेला आपण.
हो एवढा असताना संबंध आहे, पंधरा वर्ष असताना संपूर्ण कामाची गाडो वखर.
असं आहे का? आपण यांना गॅरंटी काय दिली बैलाची? फुल गॅरंटी, बाई माणसाची वगैरे संपूर्ण.
हो हो एकदम गरीब.
बरोबर. महाराज मित्रांनो या ठिकाणी बैल बदल्याचा व्यवहार झालेला आहे.
दे बांध दे.
व्यवहार चांगला आलेला आहे.
दादा
शेतकऱ्यांनी घेतलेले. नमस्कार.
नमस्कार दादा.
कसा केला व्यवहार आपण?
हे अठ्ठावन्नला दिले दादा.
अठ्ठावन्न हजाराला व्यवहार केलेला आहे. आपण यांना गॅरंटी काय दिली मग?
संपूर्ण कामाची गॅरंटी दादा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बस फुल गॅरंटी एकदम.
बाई माणसाला मारा ते वापिस घेणार.
दादा नाव काय आपल्याला?
भाऊराव रामन बेलेकर.
भाऊराव हिरामन बिले.
बेलेकर.
कुठले आपण राहणार? शिवरेचे. कसं वाटला यांचा व्यवहार आपल्याला?
चांगलं.
व्यवहार चांगला वाटलेला आहे. यांनी आपल्याला गॅरंटी काय दिली मग?
मारायची.
मारायची, बसायची, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसचे मालक असणार आहेत. व्यवहार चांगला झालेला आहे. अठ्ठावन्न हजारला व्यवहार केलेला आहे आपण. बरोबर. व्यवहार कसा गेला व्यवहार?
हा यांचा पैसे यार सहा दहा.
पस्तीस हजाराला. दाताला कसा होता? दाताला सहा दात होता. दादा, नाव काय आपल्याला?
प्रशांत दोंडू पाटील.
कुठले राहणार आपण?
पिंपरी.
पिंपरीचे. आपण पस्तीस हजाराला घेतलेला आहे. यांनी आपल्याला गॅरंटी काय दिली मग?
सर्व मारण्याची, बसायची सर्व गॅलरी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. पस्तीस हजाराला व्यवहार झालेला आहे. दाताला कसा होता?
सहा दहा.
दाताला सहा दात होता.
ते पण आहे ना लिना.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जोडी मागतायत. अण्णा शेडेंची जोडी मित्रांनो, या ठिकाणी आलेली शेतकरी.
तुम्ही आज बैल दाखव दुसरा काही विषय व्हावा आजची जाळस कोण आणि काही कोण आणि बैल गावरान आहेत, करदात बैल शेतस.
एकच नंबर जोडी मित्रांनो. गावरान जोडी मित्रांनो.
करल्या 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 बाबा करल्या.
बोला.
बोलू का? एक शब्द बोलू काका?
पन्नास तो भाव सांगा, अठ्ठेचाळीस तुम्ही सांगा ना.
चल पन्नास चल पन्नास द्या ना पन्नास.
भाव सांग रे. बालाजी महाराज की जय.
दिले का अण्णा? कसा आला व्यवहार?
पन्नास हजारला हो.
पन्नास हजाराला. मित्रांनो, गावरान जोडी होती, पन्नास हजाराला व्यवहार झालेला आहे. जोडी पण चांगली होती मित्रांनो, शेतकऱ्यांनी घेतलेली. कोणी घेणार आहे?
लेणारा कोण आहे भाऊ आता या.
अण्णा नमस्कार.
नमस्कार.
कसा गेला व्यवहार?
येवर आकलून पैसे.
हाकलून पैसे. पन्नास हजाराला व्यवहार केला.
हो, पन्नास हजार.
यांना आपण गॅरंटी काय दिली मग?
गॅरंटी आकलून चालायची, बशा मार्क्या सर्व.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. बाई माणसाची स्वतः मालक असणार आहेत.
बाई माणसाचे मालक आहे.
दादा, नाव काय तुमचं? कुठले राहणार आपण? कसं वाटला यांचा व्यवहार?
तू कोण जमत होतो एवढं?
चांगला चांगला.
व्यवहार चांगला वाटला ना? जोडी चांगली भेटली तुम्हाला? फुल गॅरंटीची जोडी मित्रांनो, गावरान जोडी. पन्नास हजाराला व्यवहार केला मित्रांनो. एक नंबर जोडी होती. दाताला कशी होती?
दाताला कर जाते.
दाताला एक अर्धात होती. बरोबर.